नमस्कार, स्टाईल with grace मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण औंढा नागनाथ या ज्योतिर्लिंगाविषयी माहिती घेणार आहोत. तर आपण आता औंढा नागनाथमध्ये आलेलो आहे. हे गाव एक तालुका आहे व हे हिंगोली जिल्ह्यामध्ये येते. तर प्राचीन काळी येथे आमदर्क नावाचं एक सरोवर होतं आणि या सरोवराच्या विस्तीर्ण आवारात हे मंदिर आहे. तर या मंदिराची अशी कथा आहे की हे मंदिर यादवकालीन असून युधिष्ठिराने पांडवापैकी जे ज्येष्ठ पुत्र होते पांडवपुत्र युधिष्ठिर, त्यांनी हे मंदिर बांधलं असं सांगितलं जातं. मंदिराभोवती एक परकोट आहे व त्याला चार प्रवेशद्वार आहेत. आपल्याला लांबून परकोट दिसत आहे, तर ह्या परकोटाला चार प्रवेशद्वार आहेत आणि त्यातील उत्तरेकडील जे प्रवेशद्वार आहे ज्याच्यावर नगारखाना आहे ते येथील मुख्य प्रवेशद्वार आहे. तिथून ये जा जास्त केली जाते. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की जेव्हा पांडव वनवासाला होते तेव्हा त्या या ठिकाणी वास्तव्याला होते आणि पांडवांकडे ज्या गायी होत्या त्या इथे असलेल्या शेजारच्या नदीवर पाणी प्यायला जात असत आणि पाणी पिऊन झाल्यानंतर त्या त्यांचं दूध या नदीमध्ये सोडत असत. असं युधिष्ठिराच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी याचा शोध घ्यायचं ठरवलं की गायी असं का करतायत, म्हणजे गायी जसं की अभिषेक कसं करतात तसं करायच्या. तर हे जाणून घ्यायचं होतं की हे नक्की काय होतं, म्हणून त्यांनी मग तिथे त्या नदीचं पाणी अडवून तिथला शोध लावायचं ठरवलं. आणि त्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं, जेव्हा त्यांनी शोध घेतला तर त्यांना तिथे हे jyotirling सापडलं. आणि त्यानंतर मग युधिष्ठिर राजा हे महादेव भक्त असल्या कारणानं त्यांनी लगेचच इथे या मंदिराची स्थापना केली. तर हे संपूर्ण मंदिर हेमाडपंथी आहे आणि मंदिर तुम्हाला दोन भागात दिसेल. तर दोन वेगवेगळे भाग का आहेत हे मी तुम्हाला व्हिडिओत पुढे सांगणारच आहे. आपण प्रवेशद्वारातून आत येऊन आता मंदिराच्या आवारात जात आहोत. तर जसं मी बोलली होती की मंदिराचा परिसर खूप मोठा आहे, तर या परिसरात वेगवेगळी बारा ज्योतिर्लिंगाची छोटी छोटी मंदिरं देखील आहेत. त्याचबरोबर नामदेव महाराजांचं मंदिर आहे, तसंच नामदेव महाराजांचे गुरु विसोबा खेचर यांचं देखील हे गाव आहे, तर त्यांची देखील इथे मंदिरं आहेत. अशी या परिसरात वेगवेगळी मंदिरं आहेत, ते मी तुम्हाला नंतर फिरून दाखवेलच. आणि हे आपलं मुख्य मंदिर आहे जे तुम्हाला दोन भागात दिसतं. तर त्याचं देखील कारण मी तुम्हाला म्हटलं होतं की मी सांगेल. तर जेव्हा औरंगजेबाने महाराष्ट्रामधील आपल्या हिंदू धर्माची जी मंदिरं होती ती पाडण्यास सुरुवात केली होती, त्यावेळी त्याची नजर या औंढा नागनाथच्या हिंगोली जिल्ह्यामधील मंदिरावर देखील पडली होती आणि त्यावेळी त्यांनी याच्यावर देखील हल्ला केला होता. असं सांगितलं जातं की हे मंदिर सात मजली होतं, परंतु जेव्हा औरंगजेबाच्या लोकांनी त्याच्यावर हल्ला केला आणि ते पाडण्यात त्यांना अर्ध्यापर्यंत यश आलं आणि त्यानंतर आपल्या लोकांनी खूप जमावाने एकत्र येऊन हे अडवलं आणि त्यानंतर त्यांच्या सेनेला पळवून लावलं आणि त्यांना य त्यात यश देखील आलं. आणि मुख्य मंदिरामधील जी आपली महादेवाची पिंड आहे ही भूगर्भात आहे, म्हणजे जसं की आपल्याला दर्शनासाठी खाली उतरून जावं लागतं, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर त्यामुळे आपल्या मंदिरातील देवाला किंवा कुठल्याही इजा झालेली नाही, बाकी सगळं मंदिर व्यवस्थित आहे जसं की तुम्ही पाहू शकता. आणि याच्यावरचं जे कोम कोरीव काम आहे ते खूप खूप सुंदर आहे. इथे आल्यानंतर म्हणजे तुम्हाला आपल्या हेमाडपंथी बांधकामाचा एक उत्कृष्ट नमुना म्हणजे हे औंढा नागनाथचं मंदिर आहे. तर तुम्ही इथे अवश्य एकदा भेट द्या. मी तुम्हाला संपूर्ण मंदिर फिरून दाखवतच आहे. तर हे तुम्ही कोरीव काम बघू शकता, खूप सुंदर काम आहे. मंडळी, भगवान शंकराच्या मंदिराचे प्रवेशद्वार हे नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असते हे आपणा सर्वांना माहीत आहे. परंतु aundha nagnath येथील हे एकमेव असं jyotirling आहे ज्याचं प्रवेशद्वार पश्चिमेकडे आहे. तर याची एक दंतकथा आहे जी नामदेव महाराजांशी संबंधित आहे. तर असं सांगितलं जातं की नामदेव महाराज जेव्हा या मंदिरामध्ये भजन कीर्तन करत होती त्यावेळी तेथील पूजा करणाऱ्यांना जेव्हा पूजेसाठी त्याचा त्रास होत होता तर त्यांनी त्यांना बाहेर जाऊन कीर्तन करायला सांगितलं. आणि जेव्हा नामदेव महाराज मागे जाऊन मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करू लागली आणि महादेवाचा धावा करू लागली आणि त्यानंतर महादेवांनी असा चमत्कार करून दाखवला की या मंदिराची संपूर्ण दिशा बदलली. म्हणजे मा मागच्या बाजूला जिथे नामदेव महाराज बसले होते तिथे महादेवाची स समोरची बाजू आली आणि प पूर्वेकडचं द हे प्रवेशद्वार हे पश्चिमेकडे गेलं. या कारणामुळेच इथे मंदिराचा नंदी हा महादेवाच्या समोरच्या बाजूला नसून मागच्या बाजूला आहे. मंदिरात आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला सर्वात आधी जे श्रींचे दैनंदिन पूजा अर्चा कार्यक्रम आहे त्याचं टायमिंग दिसतं. तर साडेपाच वाजता सुरुवात होते मंदिराच्या कार्यक्रमाला, ते रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिर अखंड सुरू असतं. मधल्या वेळेत जेव्हा केव्हा महा महादेवाचा अभिषेक वगैरे असतात किंवा स्नान असते, नैवेद्य असते, त्यावेळी अर्ध्या अर्ध्या तासासाठी मंदिर बंद केलं जातं, नाहीतर मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुलं असतं. तर आपण आतमधलं देखील काम पाहू शकता. खूप सुंदर इथलं कोरीव काम आहे, मनात भरण्यासारखं कोरीव काम या मंदिरात केलेलं आहे. या मंदिराच्या शिल्पकलेची वेरूळ व अजिंठा येथील शिल्पकलेची तुलना करून काही इतिहासकारांनी या मंदिराच्या उत्पत्तीचा संबंध वाकाटक आणि राष्ट्रकूट घराण्याशी जोडण्याचा प्रयत्न केला. परंतु चिकित्सक वृत्तीने पाहिल्यानंतर काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की हे हेमाडपंथी बांधकामाचा उत्कृष्ट नमुना आहे व राष्ट्रकूट आणि वाकाटक या शिल्पकलेच्या घराण्यांशी याचा काहीही संबंध नाही. असंही वर्षभर येथे दर्शनासाठी भक्तांची रांग असते, परंतु श्रावण महिना आणि महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे, कारण महाशिवरात्र हे साक्षात भगवान महादेवांचा विवाह दिवस आहे व यावेळी पाच दिवसाचा यात्रोत्सव इथे साजरा केला जातो आणि यात्रेच्या पाचव्या दिवशी श्रींची मिरवणूक लाकडी रथातून संपूर्ण गावात काढली जाते. तर असा हा खूप उत्साहात पार पडणारा यात्रेचा पाच दिवसाचा सोहळा असतो. मी आधीच म्हटलं होतं की मंदिराचा मुख्य भाग भूगर्भात आहे. तर इथून मी समोरून तुम्हाला दाखवते खाली कसं उतरायचं. तर इथे खाली उतरून असं जायला लागतं, जे भूगर्भात मुख्य पिंड आहे. तर खाली उतरल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड दिसते आणि ही पिंड महादेव आणि विष्णुदेवाची असले असं मानले जातं. त्यामुळे इथे नागनाथाला हरिहर या नावाने देखील ओळखले जाते आणि त्या कारणासाठीच इथे बेलाबरोबर दुर्वा, फुले, नारळ हे देखील पिंडीवर वाहिले जातात. हे शिवलिंग भूमिगत असल्या कारणानं असं इथून उतरायला एवढीच जागा आहे, इथूनच आपल्याला खाली जायचं आणि एका बाजूने येताना वर यायचं आहे. तर इथे भूमिगत अशा पद्धतीचं शिवलिंग इथे आहे. या महादेवाला नागेश्वर किंवा नागेश या नावानं ओळखलं जातं, कारण त्याची एक कथा आहे. प्राचीन काळात एक दारुका नावाची राक्षसीन होती. तिने पार्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी कठोर तप केलं होतं आणि त्यावेळी तिला पार्वती माता प्रसन्न झाली आणि तिला भेट म्हणून एक वन दिलं. तर हे वन असं चमत्कारिक होतं की जिथे दारुका जाईल तिथे ते तिच्या मागे जात असत. यामुळे तिला आणि तिच्या पतीला, तिच्या पतीचं नाव दारुक राक्षस असं होतं, त्या दोघांना आपल्या शक्तीचा गर्व झाला आणि त्यामुळे त्यांनी लोकांचा अमानुष छळ सुरू केला आणि त्यांनी अनेक ब्राह्मणांना बंदी बनवलं होतं, त्याचबरोबर अनेकांना ठार देखील केलं होतं. तर जेव्हा काही ब्राह्मण त्यांनी बंदी केले होते तर त्यातील एक ब्राह्मण जे होते ते थोर शिवभक्त होते. त्यांनी तिथे बंदी झाल्यानंतर शिवाची पूजा अर्चना सुरू केली आणि हे जेव्हा दारुका राक्षसाला समजलं तेव्हा त्याने तिथे लगेच ताबडतोब येऊन लाथेने त्याची पूजा उधळून लावली आणि इतर ब्राह्मणांना तो ठार करू लागला. तर त्यातील जे शिवभक्त ब्राह्मण होते त्यांनी शिवाची आराधना करू लागले व त्यांना विनवणी करू लागले की त्यांचं रक्षण करावं. तर यावेळी भगवान महादेव त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यावेळी दारुक आणि दारुका या दोघांचा वध केला आणि यानंतर ब्राह्मणांना महादेवाने वर दिला की मी इथेच नागेश ज्योतिर्लिंगाच्या रूपानं कायम वास्तव्य करेल. त्यामुळेच या ना महादेवाला नागनाथ किंवा नागेश या नावानं ओळखलं जातं आणि आजूबाजूला जे इथे वन आहे त्याला दारुका वन असं म्हटलं जातं.
या मंदिराचे क्षेत्रफळ सहाशे एकोणसत्तर पॉईंट साठ चौरस मीटर म्हणजेच सात हजार दोनशे चौरस फूट आणि उंची अठरा पॉईंट एकोणतीस मीटर म्हणजेच जवळजवळ साठ फूट आहे. मंदिर परिसरात पसरलेले एकूण क्षेत्रफळ सुमारे साठ हजार चौरस फूट आहे. धार्मिक महत्त्वाव्यतिरिक्त मंदिर स्वतःच त्याच्या सुंदर कोरीव कामासाठी पाहण्यासारखे आहे. तसेच सध्याचा मंदिराचा पाया हेमाडपंथी आणि स्थापत्यशास्त्रातील असला तरी त्याच्या वरच्या भागाची, जो नंतर मी तुम्हाला म्हटलं दोन भागात दिसतं, तर त्याची वरच्या भागाची दुरुस्ती जेव्हा केली ती पेशव्यांच्या राजवटीत केली असं प्रचलित आहे. व त्यानंतर अहिल्याबाई होळकरांनी देखील येथे नंतरच्या दुरुस्तीच्या काळात खूप मदत केली असं सांगितलं जातं. जसं मी म्हटलं की हे मंदिर हेमाडपंथी आहे, तर हेमाडपंथी म्हणजे नेमकं काय, तर भारतीय स्थापत्यशैलीपैकी ही प्रमुख शैली म्हणून ओळखलं जातं. आणि जेव्हा देवगिरीच्या यादवांच्या राज्यात एक हेमाद्री पंडित किंवा त्यांना हेमाडपंत असं म्हटलं जायचं, हे जे मुख्य प्रधान होते त्यांच्या इमारत बांधणीच्या महाराष्ट्र आणि दख्खन पठारावर अनेक ठिकाणी उपयोग केल्याने ही बांधणी पद्धत त्यांच्या नावावरून हेमाडपंथी म्हणून ओळखली जाऊ लागली. आणि मंदिराचे हेमाडपंथी पद्धतीने झालेले बांधकाम आजही टिकून राहिले, त्यामुळे ते आजही अभ्यासकांना उपलब्ध आहे. तसेच सामान्यतः इमारत बांधणीत घडवलेल्या दगडांमध्ये चुना किंवा त्याच प्रकारचा दर्जा न भरता दगडच वेगवेगळ्या कोनातून कापून त्यांनाच खुंट्या आणि खाचा पाडून ते एकमेकात घट्ट बसू शकतील अशी रचना केली जाते. आणि या मंदिरासारख्या वास्तूत पायापासून शिखरापर्यंत शिखरापर्यंत देखील एक दगड दगड दगडात दगड गुंफून अशी एक रचना एकसंध उभी राहते आणि ती टिकाऊ देखील बनते. तर या मंदिराच्या आवारात तुम्ही बघू शकता, या मंदिराच्या आवारात जवळजवळ एकशे आठ छोटी छोटी मंदिरं आहेत. आणि जसं मी आधीच बोलले होते की इथे बारा ज्योतिर्लिंगाचे देखील छोटे छोटे मंदिर आहेत. आणि इथे एक पायविहीर आहे, तर ती मी तुम्हाला पुढे दाखवते. तर तिथे तिला सासू सुनेची बारव असं देखील म्हटलं जातं किंवा तिला नागतीर्थ असं देखील संबोधलं जातं. तर हे संपूर्ण मंदिर बाहेरून असं दिसतं. च्या पश्चिमेस नामदेव महाराजांचं मंदिर व सभामंडप आहे. आणि इथे मी जी तुम्हाला सासू सुनेची बारव म्हटलं होतं, तर ती पायविहीर इथे आहे, ती मी तुम्हाला जवळून दाखवते. ही पायविहीर तुम्ही बघू शकता संपूर्ण दगडी बांधकामाची आहे. तर इथे असेच अनेक वेगवेगळे तीर्थ आहेत. तर त्यामध्ये हरिहर तीर्थ नावाचं देखील एक तीर्थ आहे, जिथे एकाच वेळी अनेक भाविक स्नान करू शकतात. आणि तसंच औंढा नागनाथला हे ऐतिहासिक वारसा खूप मोठा लाभलेला आहे. तर काही पंडितांच्या मते इथे साडेतीन शक्तिपीठापैकी तीन पीठांची स्थानं आहेत, ज्यात नैऋत्य दिशेला मोहरथी जगदंबा म्हणजे खांडेश्वरी देवी, दुसरी अग्नेयस भवानी माता म्हणजे कनकेश्वरी देवी आणि तिसरी महालक्ष्मी देवी पश्चिमेस, जिचं स्थानिक नाव पद्मावती देवी असं आहे. तर हे देखील मंदिरं इथं आहेत. त्यामुळे तुम्ही aundha nagnath या ज्योतिर्लिंगाला नक्की भेट द्या. त्यासोबतच तुम्हाला बाकीचे मंदिरही पाहायला भेटतील आणि आपल्या स्थापत्यकलेतील हेमाडपंथी आविष्काराचा एक नमुना तुम्हाला या मंदिराच्या रूपाने पाहायला मिळेल. तर व्हिडिओमध्ये मला जेवढी शक्य आहे तेवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी तुम्हाला काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि या व्हिडिओला आणि माहिती देण्याला विशेष सहकार्य लाभले आहे येथील औंढा नागनाथ येथील शास्त्री अभिजित गणेशराव औंढेकर. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्हाला जर इथे जायचं असेल, काही माहिती हवी असेल तर तसेच धार्मिक काही विधी करायचे असतील तर तुम्ही त्यांच्याशी एकदा नक्की संपर्क करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.